Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट आणि झणझणीत असा गाजराच्या ठेच्याची रेसिपी. ही गाजराची कोशिंबीर नाही, हा गाजराचा ठेचा किंवा तुम्ही याला गाजराची चटणी देखील म्हणू शकतात. अतिशय खमंग आणि खरपूस असा हा गाजराचा ठेचा बनतो. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी, पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी तुम्ही हा गाजराचा ठेचा बनवू शकता. एकदा हा ठेचा बनवला की चार ते पाच दिवस देखील टिकतो. आणि तुम्हाला जर भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही पोळी भाकरी बरोबर हा खाऊ शकता, मस्त लागतो, भाजीची आठवण देखील येणार नाही. चला तर मग बघूयात आता याची कृती. ठेचा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दीड कप किसलेलं गाजर. गाजर धुवून त्याची साल काढून मी किसून घेतलं आहे. माझ्याकडे ह्या पिकलेल्या लाल मिरच्या होत्या म्हणून मी ह्या वापरणार आहे, नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या देखील वापरू शकता, पण लाल मिरच्या वापरल्या तर रंग खूप छान येतो ठेचाचा. सर्वप्रथम लोखंडाच्या तव्यावर आपण ही लाल मिरची भाजून घेऊया. अगदी थोडंसं तेल घालणार आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या छान खरपूस भाजून झाल्या. आता आपण ह्या काढून घेऊ. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेली लाल मिरची घालूया. पाच ते सहा लसूण पाकळ्या, साधारण एक ते दीड टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे आहे. तुम्हाला जर अगदीच झणझणीत ठेचा आवडत असेल तर शेंगदाणे नाही घातले तरी चालेल, पण थोडे शेंगदाणे घातले की ठेच्याची चव खूप वाढते. यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालूया. तुमच्याकडे जर मोठा खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील हे कुटून घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरला थोडं बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे या प्रकारे थोडं ओबडधोबडच मी वाटून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला किसलेलं गाजर घालायचं आहे. आता हे फक्त एकजीव होईल एवढंच आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. हा ठेचा आहे, चटणी नाही, त्यामुळे अगदी बारीक वाटू नका, किंचित जाडसर ओबडधोबडच हे आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता या प्रकारे असं ओबडधोबडच मी हे ठेवलं आहे. गाजराचा किस देखील यामध्ये दिसतो आहे. फक्त हे मिळून येईल एवढंच फिरवून घेतलं आहे. इथे तव्यावर साधारण दोन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला या तेलामध्ये हा ठेचा परतून घ्यायचा आहे. गाजराचा ठेचा आपल्याला चार ते पाच दिवसासाठी टिकवायचा आहे आणि त्याची चव देखील खमंग व्हायला हवी, म्हणून लोखंडी तव्यावर नेहमी करता ठेचा परतून घ्या. लोखंडाच्या तव्यावर ठेचा परतला की त्याची चव खूप वाढते.
तेल गरम झालं की त्यामध्ये हा ठेचा घालूया. लसणाचा कच्चेपणा देखील निघून जाईल आणि गाजर देखील छान थोडे शिजतील. अगदी खूप देखील आपल्याला हा परतायचा नाही. ह्याला सुटलेलं जास्तीचं पाणी निघून गेलं की झालं. बघा किती सुंदर रंग याला आला आहे. तुम्ही बघू शकता ठेचा मस्त परतून झाला आहे आणि कोरडा देखील झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर घालू. चवीनुसार लिंबाचा रस मिक्स करूया. झालाय हा, आता आपण काढून घेऊया. अतिशय चटकदार आणि झणझणीत असा गाजराचा ठेचा तयार आहे. हा ठेचा पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे पाच ते सहा दिवस देखील खराब होत नाही. आयत्या वेळी गरमागरम भाकरीवर खाऊन बघा, तुम्हाला भाजीची देखील आठवण येणार नाही. जिभेची चव वाढवणारा असा हा गाजराचा ठेचा आहे. हिवाळ्याचा सीझन आहे त्यामुळे आवर्जून करून बघा. आज आपण बघूया जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी अतिशय चविष्ट आणि खूप चटपटीत अशा पेरूच्या पंचामृताची रेसिपी. जिभेला चव नसेल तर जिभेची चव वाढवणारं हे पंचामृत आहे. ज्या प्रकारे आपण मिरचीचं पंचामृत करतो किंवा कारल्याचं पंचामृत करतो त्याचप्रमाणे हे पेरूचं देखील पंचामृत करता येतं. फार चटकदार असं हे लागतं. चला तर मग बघूयात आता याची कृती. पेरूचं पंचामृत बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत पेरू. हे बघा, या प्रकारे थोडा पातळ सालीचा आणि अर्धवट पिकलेला असा पेरू आपल्याला पंचामृतासाठी वापरायचा आहे. पिवळसर झालेला पेरू आहे, पण खूप अगदी पिवळा गर्द देखील नाही.
हा असा जो कडक सालीचा पेरू आहे तो पंचामृतासाठी वापरू नका, मऊ सालीचा पेरू आपल्याला वापरायचा आहे. या ठिकाणी एक मोठ्या आकाराचा पेरू मी कापून घेतला आहे आणि हा कापताना यातील बिया मी फोर्कच्या साहाय्याने काढून घेतल्या आहे. ह्या खूप जाड जरड बिया जर असल्या तर पंचामृत खाताना दाताखाली येतात, त्यामुळे शक्य तेवढ्या निघतील तेवढ्या बिया मी काढून घेतल्या. याची साल वगैरे काढायची नाही किंवा गर देखील काढायचा नाही आहे, फक्त बियांचा भाग मी या प्रकारे फोर्कनी काढून घेतला आहे. हे वाटीनी मोजलं तर बरोबर एक मोठी वाटी किंवा मेझरिंग कप, एक कप भरून ह्या पेरूच्या फोडी आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून शेंगदाणे आणि एक टेबलस्पून काजूचे तुकडे. हे शेंगदाणे आणि काजूचे तुकडे मी चार ते पाच तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. भिजवल्यानंतर शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. साल काढणे हे अगदी ऐच्छिक आहे, ऑप्शनल आहे, पण बरेच वेळा पंचामृतामध्ये शिजताना हे शेंगदाण्याची साल वेगळी होते आणि ती मध्ये मध्ये अशी येते, त्यामुळे मी ती काढून घेतली आहे. सर्वप्रथम कढईमध्ये एक टेबलस्पून पांढरे तीळ भाजून घेऊ. मंद गॅसवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ छान खमंग भाजून झाली, आता आपण ती काढून घेऊया. आता कढईमध्ये दोन टेबलस्पून सुकं खोबरं भाजून घेऊ. मंद गॅसवर हे खोबरं देखील आपल्याला तांबूस होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा, हे सुकं खोबरं छान हलक्या तांबूस रंगाचं झालं. आता आपण हे काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं तीळ आणि सुकं खोबरं घालूया. हे थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला बारीक करायचं आहे. मिक्सरवर ह्याची अगदी बारीक पूड आपल्याला करून घ्यायची आहे. भाजलेलं तीळ आणि खोबऱ्याची या ठिकाणी मी या प्रकारे पूड करून घेतली. छान बारीक अशी पूड केली आहे. कढईमध्ये साधारण दीड टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडे जिऱ्याचे दाणे घालूया. एक मोठी चिमूटभर हिंग, एक मोठी चिमूट मेथी दाणे घालूया. हे थोडं परतून झालं, मेथी दाणे थोडे तांबूस झाले की आपण यामध्ये चार ते पाच कढीलिंबाची पानं किंवा कढीपत्त्याची पानं घालूया. चिमूटभर हळद, पेरूच्या फोडी घालणार आहे.
आणि नंतर चवीनुसार लाल तिखट घालूया. सुरुवातीलाच तेलामध्ये लाल तिखट घालू नका, ते करपतं. आता यामध्ये अर्धा टीस्पून धणेपूड देखील घालणार आहे. या धणापूडची खूप मस्त टेस्ट येते यामध्ये. हे थोडं आपल्याला या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या एक वाटी पेरूसाठी साधारण दोन वाट्या पाणी मी घालणार आहे. म्हणजे पेरू शिजेल आणि कडेला थोडा रस्सा देखील राहील या प्रकारे. आता यामध्ये हे एक टेबलस्पून भिजवलेले काजूचे तुकडे घालायचे आहे. यातील पाण्यासहच मी घालणार आहे. भिजवून साल काढलेले शेंगदाणे. आता यावर अर्धवट झाकण ठेवू आणि याला एक दोन उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, याला छान खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. दोन टेबलस्पून गूळ. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बरेच वेळा पेरूच्या आंबटपणावर देखील ते अवलंबून असतो. आपल्याला हा पेरू आणि हे काजू शेंगदाणे थोडे मऊ होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अर्धवट झाकण ठेवूया आणि अधनमधनं हे ढवळत राहू आणि हे आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. हे बघा, हा पेरू आणि हे काजू देखील व्यवस्थित शिजले, मऊ झाले आहे. आता यामध्ये आपल्याला हे भाजलेलं तीळ आणि खोबरं घालायचं आहे. हे मिक्स करूया. तीळ खोबरं घातल्यामुळे छान दाटसर असं हे होतं. यावर थोडं उकड झाकण ठेवू आणि याला थोडं तेल सुटेपर्यंत एक दोन मिनिट अजून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित शिजलं. ह्याची कन्सिस्टन्सी देखील बघा ठीक आहे. आता हे खूप गरम आहे, हे जसं थंड होतं तसं हे घट्ट होत जातं. यातील तिळाच्या आणि खोबऱ्याच्या कुटामुळे हे घट्ट होत जातं, त्यामुळे आताच खूप घट्टसर शिजवू नका, नाहीतर वाढेपर्यंत हे खूप कोरडं होतं. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर अतिशय चटकदार असं पेरूचं पंचामृत तयार. जेवणाची डावी बाजू जिभेची चव वाढवणारं असं हे पंचामृत आहे. हे पंचामृत एकदा बनवलं की फ्रीजमध्ये साधारण चार दिवस तरी टिकतं. तुम्ही हे पंचामृत नक्की करून बघा. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट चटपटीत असं डिंगऱ्यांच्या लोणच्याची रेसिपी किंवा मुळ्याच्या शेंगांच्या लोणच्याची रेसिपी किंवा किंवा सागरीच्या लोणच्याची रेसिपी. आमच्याकडे याला सागरी किंवा डिंगऱ्या असं म्हणतात. बरेच जण याला मुळ्याच्या शेंगा देखील म्हणतात. तुमच्याकडे तुम्ही या शेंगांना काय म्हणतात हे देखील मला कळवा. हिवाळ्याच्या दिवसामध्ये ह्या मुळ्याच्या शेंगा मिळतात. खूप चविष्ट असं लोणचं ह्याचं लागतं. चला तर मग बघूयात आता याची कृती. डिंगऱ्यांचं लोणचं बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे शंभर ग्रॅम डिंगऱ्या. ह्या अशा नाजूक ताज्या डिंगऱ्या मी घेतल्या आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतल्या आहे. हे डिंगऱ्या आता आपल्याला निवडून घ्यायचे आहे. निवडायचं म्हणजे काय करायचं की हा देठाचा भाग आणि हा शेंड्याचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि ह्या प्रकारे ह्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, खूप जाड जरद डिंगऱ्या वापरू नका, मध्यम आणि कोवळ्या अशा डिंगऱ्या वापरा. ज्या प्रकारे आपण गवार निवडतो त्याच प्रकारे ह्या डिंगऱ्या आपल्याला निवडून घ्यायच्या आहे. हे बघा, या प्रकारे या ठिकाणी मी शंभर ग्रॅम डिंगऱ्या घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता सर्व डिंगऱ्या निवडून झाल्या आणि ह्या कपानी मोजल्या तर बरोबर एक कप डिंगऱ्या आहे. एका पसरट भांड्यामध्ये आपण तीन ते चार टेबलस्पून गरम तेल घेऊया. हे बघा, अगदी गरम असं हे तेल मी करून घेतलं आहे. आता हे तेल थोडं कोमट व्हायची वाट बघायची आहे, याची वाफ निघून जायला हवी. तुम्ही बघू शकता हे तेलाची जरा वाफ निघून गेली. हे थोडं गरम आहे पण एकदम गरम देखील नाही. आता यामध्ये दोन टीस्पून मोहरीची डाळ घालणार आहे. मी इथे रेडीमेड डाळ वापरणार आहे, तुम्ही मोहरी घरी कुटून देखील घेऊ शकता. बघा, अगदी हलकं थोडं गरम असं हे तेल आहे, पण ह्यामध्ये देखील ही मोहरीची डाळ आपल्याला ह्या प्रकारे तळली जाताना दिसते आहे, फ्राय होताना दिसते आहे. एकदम गरम तेलामध्ये सर्व मसाले घातले की ते जळतात आणि लोणच्याला करपट चव येते. पाव टीस्पून हिंग घालूया, सात ते आठ काळी मिरी आणि तीन ते चार लवंग ह्याची मी अशी पूड करून घेतली आहे. ही मसाल्याची पूड देखील आपल्याला घालायची आहे.
चवीनुसार लाल तिखट घालूया. शक्यतो बॅडगी मिरचीचं किंवा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट वापरा, ह्यानी रंग खूप छान येतो. तुम्ही बघू शकता ह्या तेलामध्ये तिखट घातलं पण हे एकदम करपलं नाही, कारण तेल हे सहज गरम आहे. हा जो वरती फेस येतो आहे म्हणजे हे तिखट भाजलं जात आहे, कोमट तेलामध्ये हळूहळू भाजलं जात आहे, त्यामुळे ह्याचा रंग टिकून राहतो. बघा किती सुरेख रंग मसाल्याला आला. आता यामध्ये दीड टीस्पून मीठ घालणार आहे. तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. या प्रकारे लोणचं केलं तर पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये अगदी सहज टिकतं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये गाजराचं लोणचं, भाज्यांचं लोणचं खायला खूप मस्त लागतं. हळदीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, ह्या सर्व लोणच्यांच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या आहे, त्या देखील नक्की बघा. हे लोणचं आपल्याला पंधरा ते वीस दिवस टिकवायचं आहे, म्हणून यामध्ये मी तेल आणि मीठ थोडं जास्त घातलं आहे. पण जे कमी तेल मीठ खातात किंवा बीपीचे पेशंट आहे त्यांनी कमी प्रमाणामध्ये लोणचं बनवा, म्हणजे करा आणि दोन चार दिवसामध्ये संपवा. असं जर तुम्ही बनवलं तर त्यामध्ये कमी तेल आणि कमी मीठ घातलं तरी चालतं. आता हे पूर्णपणे गार होण्याची वाट बघूया, रूम टेम्परेचरला येण्याची वाट बघूया. तुम्ही बघू शकता हे लोणच्याच तुम्ही बघू शकता लोणच्याचा मसाला पूर्णपणे गार झाला आहे, अगदी रूम टेम्परेचरला आला आहे. आता यामध्ये ह्या निवडलेल्या डिंगऱ्या घालूया. लक्षात ठेवा, डिंगऱ्या ह्या पूर्णपणे सुकलेल्या असाव्या, म्हणजे त्याला पाण्याचा अंश नसावा, तरच लोणचं व्यवस्थित टिकतं. यामध्ये तीन ते चार टेबलस्पून लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाच्या रसाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. या सर्व मसाल्याचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ह्या प्रकारे केलं तर छान रसरशीत असं लोणचं तयार होतं. हे बघा, अतिशय चविष्ट चटपटीत असं डिंगऱ्यांचं लोणचं किंवा सागऱ्याच्या शेंगाचं लोणचं तयार आहे. हे लोणचं तुम्ही काचेच्या कोरड्या हवाबंद बरणीमध्ये शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा. पंधरा ते वीस दिवस देखील सहज टिकतं. आज आपण बघूयात रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी अतिशय चविष्ट आणि खूप चटपटीत अशी भरल्या मिरचीची रेसिपी. आपण नेहमी करता बेसन भरून ही भरली मिरची बनवत असतो. आज मी तुम्हाला थोड्या वेगळ्या पद्धतीने कुटातील मिरची दाखवणार आहे. खूप चविष्ट अशी लागते. चला तर मग बघूयात आता याची कृती.
भरली मिरची बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे या जाड आणि फिक्या अशा मिरच्या. ह्या अगदी फिक्या अशा मिरच्या आहे, खूप जाड नाही. मिरची भज्यांसाठी वगैरे वापरतो त्याच ह्या मिरच्या आहे. ह्याला मधोमध या प्रकारे चाकूच्या साहाय्याने काप देऊन घ्या सारण भरण्यासाठी. हे बघा, या प्रकारे सर्व मिरच्यांना ह्याच प्रकारे मी काप देऊन घेते. खूप तिखट नसतात ह्या मिरच्या. मी यातील बिया काढणार नाही, पण तुम्हाला जर ह्या बिया आवडत नसतील तर तुम्ही ह्या काढून टाकल्या तरी चालेल. त्यानंतर स्टफिंगसाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, अर्धा टेबलस्पून ठेचलेला लसूण. लसूणची खूप फाईन पेस्ट केली नाही, फक्त जाडसर असा ठेचून घेतला आहे. पाव टीस्पून धणेपूड, पाव टीस्पून जिरेपूड, पाव टीस्पून हळद, चवीनुसार लाल तिखट घालणार आहे. मिरच्या थोड्या तिखट असतातच, त्यामुळे लाल तिखट थोडं कमीच घाला. शक्यतो बॅडगी मिरचीचं तिखट घ्या, म्हणजे खूप तिखट होत नाही आणि रंग देखील खूप छान येतो. चवीनुसार मीठ घालूया. एक टीस्पून तेल घालणार आहे. कोथिंबीर, यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाच्या रसामुळे हे छान ओलसर होते आणि चव देखील छान येते. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही आमचूर पावडर देखील वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स झालं, हे बघा, पण थोडंसं कोरडं वाटते आहे, त्यामुळे यामध्ये थोडासा पाण्याचा हपका घालणार आहे. खूप पाणी घालू नका, असं शिंपडत थोडंसं पाणी घाला आणि हे मिक्स करून घ्या. म्हणजे सारण जे आहे किंवा स्टफिंग जे आहे हे भाजताना बाहेर पडणार नाही आणि जळणार देखील नाही. खूप कोरडं असलं तर ते मिरची उलटवताना यातनं बाहेर येतं. आता हे स्टफिंग आपण मिरच्यांमध्ये भरून घेऊया. बोटानी असं थोडं ही मिरची आपल्याला उघडून घ्यायची आहे आणि या प्रकारे दाबत हे स्टफिंग भरायचं आहे.
विविध प्रकारे ह्या भरल्या मिरच्या बनवता येतात. त्यातील हा दुसरा प्रकार आज मी तुम्हाला दाखवत आहे. याआधी देखील आपण बेसन भरून भरल्या मिरची बनवल्या आहे, पण ह्या कुटाच्या मिरची देखील खूप मस्त लागतात. तुम्ही बघू शकता सर्व मिरच्या मी भरून घेतल्या. इथे पसरट पॅनमध्ये मी थोडं तेल गरम करायला ठेवलं आहे. ह्या तेलामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिरच्यांना आपण मीठ लावलेलं नाही, त्यामुळे त्या मिरच्या बाहेरच्या बाजूने अळणी लागतात, म्हणून आपण थोडंसं मीठ ह्या तेलामध्येच घालून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करूया. आता हे मिरच्या आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहे. तेल आणि मिठावर ह्या छान मस्त भाजून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा, शक्य तेवढ्या मंद गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे. आता यावर एक दोन मिनिटांसाठी मी थोडं झाकण ठेवणार आहे, म्हणजे वाफ येऊन मिरच्या ज्या आहेत त्या थोड्या मऊ होतील. आता आपण ह्याची बाजू थोडी टर्न करून घेऊ, म्हणजे सर्व बाजूंनी ह्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या जातील. ह्या प्रकारे हे बघा, मिरच्या सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजून झाल्या आहे, छान मऊ देखील झाल्या आहे. हे बघा, आता आपण ह्या काढून घेऊया. अतिशय चविष्ट आणि खूप चटपटीत अशी कुटातील भरली मिरची तयार. ही मिरची तुम्ही रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी खा, खूप मस्त लागते. वरण भाताबरोबर जर ही मिरची असली तर भाजीची देखील आवश्यकता नाही. नक्की करून बघा. आज आपण बघूयात जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी अतिशय चविष्ट असं उडदाच्या डांगरची रेसिपी. घरामध्ये कुठलीही भाजी नसेल किंवा भाजी बनवायला वेळ नसेल तर झटपट अगदी दहा मिनिटात तुम्ही हे उडदाचं डांगर बनवू शकतात. खूप चविष्ट आहे, शिवाय पौष्टिक देखील आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. डांगर बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी उडीद डाळ. ही बिना सालीची उडदाची डाळ आहे. ही कापडाने मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पुसून घेतली, कारण ह्याला बरेच वेळा किडे लागू नयेत म्हणून बोरिक पावडर किंवा काही केमिकल्स लावलेले असू शकतात, त्यामुळे कापडाने दोन ते तीन वेळा ही पुसून घ्या. सर्वप्रथम इथे कढईमध्ये आपण ही उडदाची डाळ भाजून घेऊया. अगदी मंद गॅसवर आपल्याला कोरडीच ही डाळ भाजायची आहे, तेल वगैरे काही घालायचं नाही.
गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि खरपूस अशी ही डाळ भाजून घ्या. जिभेला चव नसेल तर जिभेला चव आणणारं असं हे उडदाचं डांगर आहे. गरमागरम भाकरी बरोबर तर खूप मस्त लागतं. तुम्ही ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा तांदळाच्या कसल्याही भाकरी बरोबर हे खाऊ शकता किंवा भाकरी आवडत नसेल तर पोळी बरोबर खा. हे बघा, ही उडीद डाळ अगदी खरपूस भाजल्या गेली. छान सारखा तांबूस रंग याला आला आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजलेली उडीद डाळ घालूया. डाळ थोडी थंड करून घ्या आणि नंतर घाला आणि मिक्सरला ह्याची बारीक पूड करून घेऊ. हे बघा, भाजलेल्या उडदाच्या डाळीची पावडर तयार. खूप फाईन नाही पण खूप रवाळ देखील नाही, थोडं चरचरीत असं पीठ मी करून घेतलं आहे. इथे एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे. या पिठामध्ये अर्धा टीस्पून साखर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार लाल तिखट घालणार आहे. आता हे मिक्स करूया. त्यानंतर यामध्ये एक वाटी घट्टसर ताक मी घालणार आहे. अगदी ताजं हे ताक आहे. ताकाऐवजी तुम्ही दही देखील घालू शकता. दही थोडं फेटून घाला. मी शक्यतो ताक घालते कारण ही भाजलेली उडदाची डाळ असते, थोडं ताक घातलं म्हणजे ती व्यवस्थित भिजते, मुरते. यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. भाकरीसोबत आमच्याकडे थोडं सैलसर असं आवडतं आणि खूप आंबट देखील नको, त्यामुळे मी थोडं पाणी घालणार आहे, पण तुम्ही याऐवजी ताक देखील घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स झालं. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, ह्याच प्रकारची ठेवा. इथे मी एक वाटी ताक आणि अर्धी वाटी पाणी वापरलं, पण तुम्ही पूर्ण दीड वाटी ताक देखील वापरू शकता. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घालत आहे. कच्चाच कांदा आपल्याला घालायचा आहे. कोथिंबीर. फोडणीसाठी साधारण एक टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे, हिंग घालूया. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद घालणार आहे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. ही गरम फोडणी आता आपल्याला ह्या डांगरवर घालायची आहे. मिक्स करूया.
बघा, खूप सुरेख रंग याला आला आहे. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असं उडदाचं डांगर तयार. तुम्ही हे रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी करून बघा किंवा घरात कुठलीही भाजी नसेल तर तुम्ही डायरेक्ट पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी देखील हे बनवून बघा. खूप अप्रतिम असं लागतं. हे असताना भाजीची देखील गरज नाही. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.